सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस येथे मिळतात आकर्षक लक्झरी AC rooms, भव्य बँक्वेट हॉल आणि शहरातील सर्वात सुंदर टेरेस गार्डन. आकाशाच्या सानिध्यात मल्टी क्युझिन रेस्टॉरंट तुमच्या चवीची खास काळजी घेईल. ठिकाण: उपजिल्हा रुग्णालयाशेजारी, येवला, कोपरगाव रोड, येवला. हॉटेल वर्मा पॅलेस एकदा भेट दिली की पुन्हा यायलाच आवडेल. पणन हंगाम शासकीय आधारभूत किंमत योजनेअंतर्गत सहकार महर्षी गोविंदराव नाना सोनवणे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीमार्फत मका खरेदी केंद्राचा शुभारंभ माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आला. हा कार्यक्रम शासकीय गोदाम, तहसील कार्यालयाजवळ, कोपरगाव रोड, येवला येथे पार पडला. या खरेदी केंद्रामुळे येवला तालुक्यातील मका उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांच्या मक्याला शासनाकडून निश्चित आधारभूत किंमत मिळणार आहे. या प्रसंगी माजी आमदार मारुतराव पवार, मकरंद सोनवणे, तहसीलदार आबा महाजन, बाजार समितीचे सभापती वसंत पवार, मयूर सोनवणे, नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी आदी उपस्थित होते.
शासनाची ज्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जो आहे अतिशय चांगल्या रीतीने जे आहे सहकार्य करायचं, त्यांना ताकद द्यायची, त्यांना सक्षम बनवायचं, त्यासाठी जे आहे मकासाठी जे आहे 2400 रुपये भाव जो आहे शासनातर्फे जो डिक्लेअर करण्यात आलेला आहे. त्याची मुदतही आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून आपण 31 तारखेपर्यंत वाढवून दिलेली आहे. मकाचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि त्यामुळे जे आहे पहिले एक होतं, मग नंतर आपण आता हे अंदरसूलचं जे आहे दुसरं गोडाऊन आणि आता पाटोदा इथेही आपण जे आहे हे गोडाऊन जे आहे खुलं करायला सांगितले, तिथे खरेदी केंद्र जे आहे उघडं करायला सांगितलेलं आहे. तर लवकर तेही सुद्धा सुरू होईल आणि शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त त्याचा लाभ घेतला पाहिजे, कारण का त्या थेट पैसे जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार मजबूतीने उभं आहे, तर शेतकऱ्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग होणं आवश्यक आहे.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.